नमस्कार, आपण पाहताय Sangli News. विट्यात गुरुवारी दहीहंडीचा थरार, वैभव पर्व ताकद दाखवणार. वैभवदादा पाटील युवा शक्तीच्या वतीने विट्यात गुरुवार दिनांक 21 रोजी वैभव पर्व मानाची दहीहंडी सोहळा आयोजित केला आहे. मायणी रोडवरील आदर्श महाविद्यालयाच्या समोर हा थरार रंगणार असल्याची माहिती भाजपाचे युवा नेते वैभव पाटील यांनी दिली. सोमवारी दिनांक 18 रोजी या दहीहंडी उत्सवाच्या उभारणी कार्यक्रमाचा शुभारंभ युवा नेते वैभव पाटील आणि युवा नेते पृथ्वीराज पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी युवा नेते विनोद पाटील, अविनाश चोथे यांच्यासह भाजपा व पाटील गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावर्षी होणाऱ्या वैभव पर्व मानाच्या दहीहंडी सोहळ्याला सिनेक्षेत्रातील नामांकित अभिनेत्री जेबा शेख, भार्गवी चिरमुले, नृत्यांगना तनुश्री पुणेकर यांची उपस्थिती लाभणार आहे. प्रसिद्ध निवेदक चंद्रकांत कोकाटे हे या कार्यक्रमाचे निवेदन करणार आहेत. त्याचप्रमाणे कराडमधील सुप्रसिद्ध साऊंड सिस्टीम आणि LED screen ही या मैदानामध्ये उभारण्यात येणार आहे. वैभव पर्व मानाची दहीहंडी फोडणाऱ्या विजेता संघास 1,19,000 रुपयांचे रोख बक्षीस दिले जाणार असल्याची घोषणा वैभव पाटील यांनी यावेळी केली. विटा व खानापूर तालुक्यातील दहीहंडी प्रेमींना व सर्वसामान्य नागरिकांना हा उत्सव बघण्यासाठी हा कार्यक्रम घेतला असल्याची माहिती युवा नेते पृथ्वीराज पाटील यांनी दिली. तसेच महिला वर्गासाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था केली असल्याने त्यांनाही दहीहंडी कार्यक्रमाचा आनंद घेता येणार आहे. वैभवदादा युवा शक्ती यांच्या वतीने सालाबादप्रमाणे दहीहंडी कार्यक्रम मोठ्या ताकदीने होणार आहे. यासाठी युवा शक्तीच्या सर्व कार्यकर्त्यांनी जंगी नियोजन केले आहे. मुंबई पुण्याच्या तोडीस तोड हा दहीहंडी उत्सव विट्यात गुरुवारी सायंकाळी 6 वाजता मायणी रस्त्यावरील आदर्श महाविद्यालयाच्या समोर हा थरार विटा व परिसरातील नागरिकांना बघण्यासाठी उपलब्ध होणार असल्याचे पृथ्वीराज पाटील यांनी सांगितले. या दहीहंडीच्या निमित्ताने पुन्हा एकदा विट्यात वैभव पर्वाची ताकद दिसून येणार आहे. यासाठी पाटील गटाचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात तयारी करत आहेत. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.